नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, शब्दांच्या आठ जातींमधली ही शब्दयोगी अव्यय ही अविकारी जात आहे की जिच्यात बदल होत नाही. अविकारी, अविकारी म्हणजे बदल न होणारी. लिंग, वचन, विभक्ती प्रत्यय याच्यानुसार बदल होत नाही, त्याला म्हणायचं अविकारी. शब्दयोगी म्हणजे काय? शब्दांना जोडून येणारे शब्द. इंग्रजीत त्याला प्रेपोजिशन असं म्हणतो. The ball is on the table. On the table फक्त इंग्रजीमध्ये ते शब्द ऑन वर जो आहे तो सेपरेट लिहिला जातो, परंतु मराठीमध्ये काय लिहिलं जातं, ते जोडून येतात. जोडून म्हणजेच काय, तर वाक्यातील नामाचा वाक्यातील नामाचा किंवा सर्वनामाचा इतर शब्दांशी संबंध दर्शविणारे शब्द म्हणजे शब्दयोगी अव्यय. बघा, झाडावर पक्षी बसला आहे. झाडावर, आता झाडावर पक्षी बसला आहे, झाड आणि पक्षी यांच्याशी संबंध जोडणारा शब्द वर, आणि तो झाडाला जोडून आलाय, नामाला जोडून आलाय. झाडाखाली, खाली झाडाला जोडून आलाय. प्रेमापोटी, प्रेम या शब्दाला जोडून आलाय, प्रेमापोटी. आणि मी मगाशी सांगितलं की मी सामान्य रूप अगोदर काय घेतलं की जेव्हा शब्दयोगी अव्यय जोडतो तेव्हा त्या नामाचं सामान्य रूप झालेलं असतं. बघा, झाडावर, झाडचं सामान्य रूप काय आपण म्हणतो झाडवर, झाडवर पक्षी आहे असं म्हणतो का आपण? नाही, झाडावर पक्षी आहे म्हणजे झाड या शब्दाचं आपण काय केलं, सामान्य रूप तयार केलं आणि मग त्याला ते तो शब्द जोडला. मग प्रेमापोटी, प्रेम, प्रेमाचं सामान्य रूप काय झालं, प्रेमा. तुझ्या शिवाय, इथं शिवाय हे जोडलं, हा शब्दयोगी अव्यय. बघा फरक लक्षात घ्या. शब्दयोगी अव्यय असा शब्द कोणता म्हटलं तर पूर्ण येईल, आणि यातलं शब्दयोगी अव्यय कोणतं तर शिवाय येईल. फरक लक्षात घ्या. तिच्या प्रती, प्रती हे अव्यय आहे आणि शब्दयोगी अव्यय पूर्ण काय आहे, पूर्ण शब्द कोणता आहे, तिच्या प्रती. कोणत्या शब्दाला जोडलेलं आहे, तुझ्या विषयी, विषयी हे अव्यय आहे. आता खूप सारे शब्द आहेत, प्रचंड शब्द आहेत असे की ते शब्दांना जोडून येतात. मग एवढे सगळे आपण शिकवत बसायचे का नाही, तर तुम्हाला ते समजणार आहे की नामाला जोडून येणारे, सर्व नामाला जोडून येणारे जे शब्द असतात ते शब्दयोगी. पण आता थोडासा सूक्ष्म फरक आपण लक्षात घेऊया. बघा, पोपट झाडावर बसला, वर तुम्ही म्हणाल शब्दयोगी अव्यय. मग तो वर बसला, आता वर आहे का बरं?
शब्दयोगी शब्दाला जोडून आलेलाच नाही. तो वर बसला, कुठे बसला? स्थलवाचक क्रियाविशेषण आहे. हे काय आहे? शब्दयोगी अव्यय. आणि हे काय आहे? क्रियाविशेषण. शब्दाला जोडून आलं पाहिजे, नाही तर तुम्ही पाठ करसाल वर हा शब्द शब्दयोगी आहे आहे, परंतु वर हा शब्द क्रियाविशेषणाचं सुद्धा काम करतो. आणि दोघांच्या मध्ये भांडण लावू नकोस, दोघांच्या मध्ये हा जोडून आलाय, हे शब्दयोगीचं काम करतो. तू मध्ये बोलू नकोस, मध्ये हे जोडून आलेलं नाही, हे क्रियाविशेषणाचं काम करतं. तिच्या जवळ, आता हे माझ्याकडून तिच्या जवळ असं जोडून पाहिजे. तिच्या जवळ गाडी आहे, तिच्या जवळ, तिच्या या शब्दाला जवळ हा शब्द तिच्या आणि गाडी यांच्याशी संबंध जोडलाय जवळ या शब्दानं, म्हणून हे शब्दयोगी अव्यय आहे. आणि ती जवळ आहे, हे काय आहे? क्रियाविशेषण आहे, स्थलवाचक आहे. म्हणजे तुम्हाला आता फरक लक्षात आला असेल की शब्दयोगी अव्यय म्हणजे शब्दाला जोडून आला पाहिजे आणि काही शब्दयोगी अव्यय ही क्रियाविशेषणाची देखील कामं करतात. आणि म्हणून पर्याय वाचताना, वाक्य वाचताना ती समजून उमजून वाचायची आहेत, लक्षात घ्यायचे, मूळ अर्थ लक्षात घ्यायचा आहे. इथे क्रियापदाविषयी माहिती सांगितलेली आहे की शब्दाला जोडून आलेला आहे, लक्षात घेऊनच उदाहरणं सोडवायची आहेत. तर नमुना उदाहरणं कशी असतात ती आपण लगेचच पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. काही नमुना उदाहरणं आपण फळ्यावर लिहिलेली आहेत. आपल्या पुस्तकामध्ये खूप सारी उदाहरणं आहेत स्वाध्यायामध्ये, तर ती जरूर सोडवायची आहे. परंतु विचार कसा करायचा याच्यासाठी आपण काही नमुना उदाहरणं घेत आहोत. तर पहिला प्रश्न दिलेला आहे, खालीलपैकी शब्दयोगी अव्यय कोणते? आता तिच्या आणि परंतु आणि विना. तुम्ही म्हणाल की बाईंनी हे शिकवलंच नाही, यातले बरेचसे शब्द अनोळखी आहेत की शब्दयोगी अव्यय जेवढी फळ्यावर लिहिली होती त्याच्यामध्ये यातला एकही शब्द नाही, परंतु खूप सारे शब्द आहेत असंही मी सांगितलेलं आहे. तर तुम्ही हे शब्द वाक्यामध्ये वापरून पहा की तिच्या, तिच्या हा कोणाला जोडून येतो का शब्द? शब्दयोगी अव्यय म्हणजे काय? ते जोडतो दुसऱ्या नामाला किंवा सर्वनामाला जोडतो. तिच्या हे कोणाला जोडत नाही. आणि तू आणि मी इथे दोन शब्दाला जोडून येत नाही. मी आलो असतो परंतु आई नाही घरात, परंतु हे कोणत्याही शब्दाला जोडलेलं नाही. पण तुझ्या विना मी राहू शकत नाही, तुझ्या विना हे सर्व नामाला जोडून आलेलं आहे, म्हणजे हे शब्दयोगी अव्यय आहे.
शब्दयोगी अव्यय. अशा पद्धतीनं प्रत्येक पर्यायाचा नीट विचार करायचा, तो शब्द वाक्यात वापरून पाहायचा आणि मग आपल्याला त्याला वाक्यात बसवलं पाहिजे की शब्दाला जोडून आलेला पाहिजे, नामाला किंवा सर्वनामाला जोडून आलेला पाहिजे, तरच तो होऊ शकतो. आता तो मागे आहे, ढगामागे सूर्य लपला, मागे राहू नकोस, यातील शब्दयोगी असलेलं वाक्य कोणतं? मगाशीच मी सांगितलं शब्दयोगी म्हणजे शब्दाला जोडून. इथे शब्दाला जोडून नाहीये तर असण्याची क्रिया आहे, याचा मूळ धातू काय होतो? असं, असं असण्याची, मागे असण्याची क्रिया आहे आणि म्हणून हे क्रिया विशेषणाचं काम करतं. ढगा मागे इथे शब्दाला जोडलेला आहे, हे शब्दयोगी अव्यय आहे. मागे राहू नकोस, कुठे राहू नकोस? मागे राहू नकोस, इथं स्थलवाचक क्रिया विशेषण आहे. यातील आपण शब्दयोगी असलेलं वाक्य हे शोधलेलं आहे. नेहा खेरीज कोणाला जमणार नाही, शब्दयोगी अव्यय कोणतं? शब्दाला जोडून आलेलं पाहिजे, नामाला जोडून आलेलं पाहिजे, सर्वनामाला जोडून आलेलं पाहिजे. खेरीज हा शब्द इथे जोडलेला आहे. अशा पद्धतीनं शब्दयोगी अव्यय कोणतं, शब्दयोगी असलेलं वाक्य कोणतं, शब्दयोगी नसलेलं वाक्य कोणतं, कोणत्या वाक्यात शब्दयोगी अव्यय वापरलेला आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे शब्द वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न यावर आधारित विचारले जातात. तर त्याखाली दिलेला स्वाध्याय आहे किंवा व्हिडिओच्या खाली जी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली असते त्या लिंकवर टच करून नक्की टेस्ट सोडवा, तुम्हाला तुमचे गुण लगेचच कळतील. आणि पुस्तकातीलही स्वाध्याय सोडवा, हा व्हिडिओ शेअर देखील करा आणि खूप छान अभ्यास करा. तुम्हाला सगळ्यांना all the best. Thank you.